माझ्या सर्व विद्यार्थी बंधू भगिनींचे मी हरीश सर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा निबंध लेखनाचा विषय अभ्यासणार आहोत. आजचा आपला विषय आहे वृक्षांचे महत्त्व किंवा आपण त्याला झाडांचे महत्त्व असं सुद्धा म्हणू शकतो. तेव्हा जर आपणास माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपण अजूनही जर माझे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा माझे चॅनल आपण प्रथमच पाहत असाल तर अशाच महत्त्वपूर्ण विविध विषयांसाठी माझे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपण आजच्या आपल्या निबंध लेखनाच्या विषयाला समजून घेऊया आणि लेखन सराव करूया व परीक्षेत चांगले मार्क्स मिळवूया. आजचा आपला विषय आहे वृक्षांचे महत्त्व. वृक्षांचे आपल्या जीवनात किती महत्त्व आहे हे आपण शब्दात सांगू शकत नाही. आईवडील तर आपल्याला जन्म देतात, पण जर हे झाडे नसते तर आपल्याला प्राणवायू म्हणजेच ऑक्सिजन कुठून मिळाला असता? आणि मग ऑक्सिजन नाही तर जीवन नाही, म्हणून वृक्षांचे आपल्या जीवनात खूप महत्त्व आहे. झाडांमुळे आपली पृथ्वी सुंदर दिसते. निसर्गात जर ही रंगीबेरंगी झाडे, पाने, फुले नसती तर निसर्ग उदास कंटाळवाणा दिसला असता. झाडे ही निसर्गाची अप्रतिम शोभा आहे. झाडे आपल्याला सावली, फळे, फुले, जळणाचे लाकूड, बांधकामासाठी लागणारे लाकूड देतात. बऱ्याच झाडांपासून औषध मिळते. तसेच झाडेच तर पावसाला आकृष्ट करतात. झाडे नाहीत तिथे पाऊसही पडत नाही, म्हणून झाडे खऱ्या अर्थाने आपले मित्र आहेत. झाडा झाडांमुळे पर्यावरणाचे रक्षण होते. जीवसृष्टी, पशु, पक्षी, प्राणी यांना झाडांचा खूप मोठा आधार आहे. झाडे आपल्या मुळांच्या साह्याने माती घट्ट धरून ठेवतात, त्यामुळे जमिनीची धूप थांबते. झाडामुळेच तापमान नियंत्रित राहते. म्हणूनच तर संत तुकाराम महाराज यांनी म्हटलेलं आहे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. खऱ्या अर्थाने आपले जीवन सुखकर करणारे झाडेच आहेत. ते आपले आपले सगळे सोयरे आहेत. झाडे आपल्याला दातृत्वाचा, त्यागाचा गुण शिकवतात. कठीण प्रसंगात घट्ट पाय रोवून कसे उभे राहावे हे झाडाला पाहिल्यानंतर आपल्याला कळते.
झाडासारखी सहनशील. एवढे सगळे झाडांचे, वृक्षांचे फायदे असूनही माणसं त्याला तोडतात, तरीही झाड सहनशीलतेनं ते निमूटपणे सहन करते. तेव्हा आता तरी आपण सुधारले पाहिजे. म्हणून झाडे लावा, झाडे जगवा, पृथ्वी वाचवा. धन्यवाद.